श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पौर्णिमा तिथीला जर तुम्ही हे काही उपाय केले तर तुमच्या घरीही श्रीमंती येऊ शकते, घरात भरभराट होईल, घरात पैसे यायला लागतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीमंत लोकांची सुद्धा दिनचर्या जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या असेल, तसेच दिवाळी, पाडवा, लक्ष्मीपूजन, दसरा विशेष प्रसंगी हे श्रीमंत लोक काही विशेष प्रकारचे टोटके किंवा उपाय सतत करत असतात. मात्र हे केले जाणारे टोटके ते कुठेही सांगत नाही, त्यामुळे त्यांच्याकडील संपत्तीमध्ये सातत्याने वाढ होत असते. मात्र गरीब लोक आपल्या नशिबाला दोष देत असतात, देवी देवतांना दोष देत राहतात. मात्र या उलट श्रीमंत लोक मात्र कितीही चढ उतार आले, कितीही अपयश आले तरीसुद्धा देवावरची त्यांची निष्ठा ही कमी होत नाही. त्यामुळे तुम्ही पाहिली असेल त्यांची जी दुकाने असतात किंवा प्रतिष्ठाने असतात किंवा ऑफिसेस असतात त्यामध्ये दररोज देवी देवतांना धूप दीप दाखवला जातो, त्यांना त्यांच्या आवडत्या फुलांचा हार सुद्धा अर्पण केला जातो. मग तुम्हीही कल्पना करा, जर दररोज एखाद्या देवतेची अशा प्रकारे पूजा होत असेल आणि त्यातल्या त्यात त्यांच्याकडे माता लक्ष्मीची पूजा हे अवश्य दररोज होतेच. आणि ज्या विशिष्ट तिथी असतात ज्यामध्ये अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल या तिथींना तर अगदी विशेष तत्वाने या देवी देवतांची पूजाच्या घरामध्ये ऑफिसमध्ये नियमितपणे पूजाही केली जाते. तसेच जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर तुम्हालाही या गरिबाच्या दुष्टचक्रातून बाहेर पडायचं आहे, या गरिबीच्या शापातून मुक्त व्हायचं असेल तर आपण सुद्धा या श्रीमंताचा अनुकरण करायला हवं. अनेक जण यांच्यासाठी अनेक तर्क मागतील की एखाद्या देवतेची पूजा केल्याने श्रीमंत कसे होता येतं किंवा केलेले उपाय कशा प्रकारे आपल्याला श्रीमंत करू शकतात. मात्र या जगात दोन प्रकारच्या गोष्टी असतात. त्यातील पहिल्या ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दिसतात, ऐकू येतात, पचेंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत, त्यांना त्या जाणवतात. या गोष्टींना तर्क लावता येतो. मात्र काही गोष्टी या तर्काच्या पलीकडे असतात, त्यांना तुम्ही तर्क लावू शकत नाही.
त्या गोष्टींचे कारण तुम्हाला सांगता येत नाही. पौर्णिमाची जी तिथी असते त्यावेळी माता लक्ष्मीची आपल्या प्रिय रूपात असते. या तिथीला चंद्र आपल्या पूर्ण रूपामध्ये असतो, तो गोलाकार असतो. अशा वेळी तुम्ही पाहिले असेल की समुद्राला भरती येते, संपूर्ण समुद्र खवळला जातो. इतका मोठा प्रभाव या चंद्राचा या भूतलावरही पाण्यावरही पडतो. मनुष्याचे शरीरसुद्धा पाण्यानेच पडलेलं आहे. आपल्या शरीरात 70% अधिक पाणी आहे, त्यामुळे आपल्यावर सुद्धा त्याचा प्रभाव नक्की पडतो. ज्या लोकांना मानसिक त्रास असतील असे लोक पौर्णिमेच्या दिवशी त्यांची स्थिती अजून खराब होते. मात्र याचा अर्थ चंद्र त्यांना वेड बनवतो असा होत नाही. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट देवतेची पूजा करत आहे, त्या पूजेमध्ये तुम्ही संलग्न होत आहे, तुमची ती अधिक प्रभावी ठरते. अशा प्रकारे वेडेपणा वाढतो. त्याच प्रकारे तुम्ही जे काही करत असाल त्या गोष्टीमध्ये वाढ करण्याची क्षमता या पौर्णिमेमध्ये असते. तुम्ही साधना करत असाल किंवा मंत्र जपत असाल तर पौर्णिमेच्या दिवशी यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होते. जर तुम्ही पूजा करता या पूजेचे फळ अनेक पटीने वाढतो. म्हणून तुम्ही ज्या कामामध्ये यश प्राप्त करू इच्छिता त्या कामावरती 100% फोकस या पौर्णिमेच्या दिवशी करावे. त्या कामातून मिळणारे फळ अनेक पटीने वाढलेलं हे सगळं तुम्हाला जाणवेल. कारण या पौर्णिमेच्या दिवशी अशा काही विशिष्ट स्थिती उत्पन्न होतात, त्यात तिथी असते, त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा प्रभावही वाढतो. जर तुमच्या मनात नकारात्मक विचार असतील तर तेही नकारात्मक विचार कित्येक पटीने वाढतील. तुम्ही जर रागवला तर राग कित्येक पटीने वाढेल. तुम्ही जर प्रेम करू लागला तर हे प्रेम कितीतरी पटीने वाढेल. जर तुम्ही द्वेष करत असाल तर द्वेषसुद्धा वाढेल. थोडक्यात जे काही कराल त्यात अनेक पटीने वाढ होत आहे पौर्णिमेच्या दिवशी. आणि म्हणून पौर्णिमा कोणतीही असू द्या, पण देवी देवतांची साधना करा. त्यामध्ये तुमचीही कुलदेवता किंवा कुलदेवी आहे, तिची तर साधना, तिची तर पूजा या दिवशी करायलाच हवी. कारण पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे. त्यामुळे अधिक लोक लक्ष्मीची पूजा करतात, पैसा येतो, लक्ष्मी येते. घरात लक्ष्मी टिकून ठेवण्याचे काम या लक्ष्मीचा उपभोग घेऊन त्यातून सुख प्राप्त करण्याचे काम आहे. तुम्हाला पण सुख प्राप्त करून देणारी देवता आहे, ती असते म्हणून तुमची कुलदेवता. त्यामुळे तिचे स्मरण किंवा तिच्या मंत्राचा जप आणि पूजा या पौर्णिमेला व्हायलाच हवी आणि त्या लक्ष्मीचे पूजन जरूर करावे. आपल्या घरामध्ये चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न करावा. घराची व परिसराची साफसफाई करावी. पौर्णिमेच्या सकाळी आपल्या दारात सडा रांगोळी ही व्हायलाच हवी. आपला मुख्य दरवाजा आहे तो सुभूषित करण्यात यावरती ओ स्वास्तिक यासारखी शुभमंगल चिन्ह काढणे, शुभ लाभ काढणे हे अत्यंत फायदेशीर आहे. आपल्या दाराला तोरण बांधून त्यामध्ये कोणतीही अशोकाची पाने, आंब्याची पाने असतील त्यांचा तोरण बांधले महत्त्वाचं आहे. तसेच या पौर्णिमेच्या संध्याकाळी आपल्या देवघरात आणि आपल्या मुख्य दरवाजामध्ये तुळशीसमोर दिवा लावून हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.